हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे. गावाकडचा हा व्हिडिओ आहे आणि थोडा लेट झाला टाकायला. तर इकडं पहा श्रीचं काय चाललंय. उडीद आहे टाकलाय वाळायला, कारण पाऊस खूप जास्त होता, त्याच्यामुळं 2-3 दिवस झाले थोडं ऊन पडतंय आणि त्यामुळे उडीद टाकला होता इथं वाळायला. आणि श्रीचं चाललं होतं उडदात खेळायचं. तर आज अचानक आमच्या घरी सकाळ सकाळ काय घडलं ते नक्की पहा व्हिडिओ शेवटपर्यंत. चक्क आमच्या दारामध्ये एवढा मोठा साप आला आणि त्या सापाला आम्ही पकडून नदीला नेऊन सोडून दिलं. तर हा व्हिडिओ नक्की नक्की शेवटपर्यंत पहा.
रात नको जाऊ, थांब.
तिने आगावपणा नको कडे करू.
अरे आत चाललाय तो, थांब ना तू.
अयो आला बाय. अरे चाकू गरम कर.
चाकू गरम करा, बरोबर आहे ना?
हा. बरणी धरलाय.
भाजी ते काय?
बया.
आम्ही तुझ्या पायापासून आलो तिथं होता. केवढा मोठा आहे बघ ना.
डायरेक्ट बिनविषारी रे.
आला का?
कुत्र कसं बघतंय.
हाताने धरला होता का?
मग कशाने?
कोण बोलतो?
चपटाला.
अरे आत चालला होतो आत.
कसं आहे?
कुठं आत?
आत गोळी चालला होता म्हणून धरला.
गोळात गेलता, ओढून काढला त्याने.
है ना? लय नको मोठं पडू ए पोरा.
बास का झालं की एक झालं.
सोडा ना धरतो.
मग काय त्याला पाळायचं का नेऊन ठोक?
नाही नाही, त्याला सोडायचं, त्याला हे नाही करायचं आणि नाही मारायचं नाही.
मारायचं नाही. सोडून द्यायचं लांब.
हा ना मग.
सोडा ना दोन.
कोंबड्यामुळे तर कसं आलं वासरी.
म्हणजे हिथं होता कोंबड्यात कुठं आहे? मग
स्वरा आमची त्याच्यावर बसली होती ही करायला.
होय बाई.
तोंड बोहायला.
तू पाहिला का सोरा?
मग
थोडस तिथं दाबून धर ना उठस.
चला बास आता.
काही करीत नाही तो.
दादाला बोलू.
आणि तिकडे.
थांब, तसला आणू लाकूड.
आणि बरं.
हा.
नाही हो ना, आणि आता बिंडकुड्या गेली.
अयो राम.
आणि
अयो राम.
ओ, टाका बाई भाऊजी.
अयो दाद्या, ए दाद्या, है ना आका.
आता कापाय झाला.
ए आका.
हे काय नंडी?
मग
अक्का जागे आलाय.
आंघोळीला जातो.
आ?
आंघोळीला जातो आला तुला.
हे बिनविषारी राणी आहे.
हा.
हा.
मग घरात ठेवायचा त्याला.
हा, याला खेळू शकतो, पोरांच्या हातात दिला तरी चावणार नाही.
गमस्तो.
नाही चावणार नाही, मी सांगतो ना.
कोणचा हिरो आहे ना त्यो?
हा.
ठेवून तिकडे जा.
कर मग, ठेवून द्या. जास्त एक धरला होता अजून आहे तिथं नानाच्या पायापाशीच होता.
त्याला श्वास जायचा ना.
हो.
त्याला बॉक्स पाडा एक.
कसा?
तर बॉक्स काढून थांब दे बॉक्स.
गरम करा आणि तरी एक हे करा.
हा.
बाई, आपली हिरवी.
ठीक ओ, ते लाकूड हे करा चुलीचं.
थांब, थांब. या लाकडाने बेल काढा.
हवा लागत जाकणार
त्याला पळू नका नाणी फक्त. <laughs>
नाही.
वरून पाड तसे पाडे. अयो, थांब ना, हे किती त्याला ती ही नाही रे, पडलं का?
म्हणजे काय झालं, कसं करते?
ये सोडून भाऊजी.
दे सोडून त्याला.
तिकडे सोडा नदी.
केली बरणी तुम्ही खराब की नाही?
त्याला हे करायचं का?
काय?
बघायचं का? पदर तो हातात असा.
गबसा गाड्या.
का जाऊ द्या भाऊजी.
मला हा.
सकाळ सकाळ नको. धरलाय ना सकाळी बी करतो.
काय धरलाय ना तो, लय शाबाशी मिळाली जा.
अरे शाबास की नाही रे, त्या बिनविषारी साप बघ की किती मस्त आहे बघ. त्याला असं मस्त तोंडाला ही आहे.
सुने त्याचा फोटो काढून त्याचा धरलेला सापाचा काढला का? मामा, मामा तर
ने जाय तिला.
इतक्या जवळून कोणी साप बघितलं नाही.
नेला पोरांना दाखवायला.
बोलो.
मला मी धरलाय सकाळ सकाळ.
नाही, काय त्याला काय ते काय धरायला ती काय नाग थोडीच आहे.
हो.
रट्यास मारला असता. थांब दादा, येऊन दे, हगत हगतच बसतो.
मग ती काय शेतकरी प्युअर.
मी आल्या त्याच दिवशी आमच्या घरी छोटे छोटे पिल्ल झाले.
आई, किती छान पिल्लं, छोटे छोटे. आई ग.
ह्या शिळीला नातू झालाय. नानी ह्या शिळीला, नानी ह्या शिळीला नातू झालाय ना?
हा, ती ना
नातू झाले दोन दोन
बोकडाला.
बोकड झालेत बोकड. आमच्या नानीचं कॅश आहे कॅश.
हा,
आई गे.
मग करडवडीचा नियम नाही करायला.
कोण आम्हाला? आम्ही तो का होतो?
मोबाईल घेऊन या म्हणत कार्ट्यांना या.
अच्छा.
हो का पुरीला वय?
हा,
आई नानी, ह्यांना कुठंच काय काळ पांढरा हे नाही, पूर्णच काळ येतं. आणि त्यांची कान पण बघा ना नानी, ती काय वेगळीच का थोडीशी.
वेगळीच ना.
हो त्यांची कान
का लांब का नाहीत का?
हम्म.
का तिकडे नव्हतं काय ते ह्यांची तर?
तो ह्यो तू बरगडे म्हणत होता ना, ही जातच नाही वेगळी म्हणून.
आ
आई बघ बघ बघ.
हा आता उठू द्या आता, काय त्याच झालं. झोप भूक लागली त्यांना, दूध पाजाय नाही त्यांच्या आईकडं. हा माझ्या श्रीवाणी छोत छोत येत नाही, श्रीवाणी छोत येत.
अगं
आपलं कुत्रं पण छानच आहे, सगळं छान आहे आपलं. आपले बैल बी छान आहे, कुत्रं बी छान आहे,
आपले माणसंच छान आहे तर.
सगळे छान आहे.
चला उठला श्री, जाऊयात.
इथं आली की ती भाजी लईच ही होती बाबा, उद्याच करायला पाहिजे ती.
ए चपटी बी तोंडात हात बया.
श्री, श्री का तसं करतो त्याला? मारायचं नाही. अक लाड करतो, भेटलं का मारायचं नाही म्हणलं, लाड करतोय.
ही बघ हो.
अरे बापरे,
हे बघ आता इथं हो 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 बारकाले हो किती झाले. हो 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 काय हे हो हो गांडूळ हे बघ हे बघ.
अरे बापरे.
तास भरून नाही, मी तास भरून नेते. मी टाका इथं
आता नाही, आता नाही, जेव्हा हे होईल ना शेण टाकतो ना मग नाही शेत तिकडे. इथं एवढं उचलले ना इतके एक अर्धा किलो.
ती कोंबड्या हे होत्या. असं झाकण टाकायला नाही ते कोंबड्या उकरून खातात.
कोंबडी खाते का त्याला?
मग
मग काय होत?
कोंबड्यांना किती आवडते गांडूळ माहित नाही का तुला?
उंचीन बुट्टी झाली बाबा, एकलीच उंच आणि एकलीच बुटकी. ते विषय संपला. ही लाल दिसते ना हो.
हा, ते पटकन गोल गोल होते.
असं पिवळं पाहिजे. हो मागं पुढं झूम. हा होऊ दे की, असं पुढं अजून होतं, अजून होतं, अजून होतं.
हा हा.
हो संपलं की अजून पुन्हा गोल गोल. हो
हम्म.
हो.
हा खरंच ना.
गांडूळ खाते राव, प्युअर.
दाखवा बरं मला गांडूळ दाखवा.
गांडूळ हा बघ, हो, हो, हे. गांडूळ खत.
लयच भारी. आपण शेण टाकलं होतं ना मागच्या वेळेस.
हो हो कसं झालं हे गांडूळ हे.
दाजी मी झाडांना नेऊ का नाही टाकायला?
हा सगळं असं वरचं वरचं न्यायचं नुसतं हे नेलं ना एक विशीवरून तरी लय.
लय भारी हो. हम्म.
हा मी आत्ता ना शेणखत टाकलं.
हे गांडूळ आहे इथं, हे गांडूळ हे गांडूळ.
खाली गेले तर मारता का?
आता
मला लय भीती वाटते गांडुळांची.
तिकडे बुक दाजी ते अंगात टाकते एक.
आय ग पैसो नाही, मी लय मारेन बरं तुम्हाला तिघांना पण, दोघांना बी,
तो काय इकडं बघ, इकडं बघ,
मग तिघांना म्हणजे दाजी, दाजी तिघांना म्हणजे
गांडुळाला पण.
इकडं बघ, तो तो किती प्युअर आहे. हो तो
हो खरंच की.
छान आहे, छान आहे, चला.
खायचं का मग? छान आहे म्हणते.
छान आहे, छान आहे.
टाका शेण टाका ना वाटते.
अंजीर नाही आणले तर पण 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 काय खायला की नाही झाले.